नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषीवेद ॲग्रो टेक्नॉलॉजी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी धनराज पाटील. आज आपण श्री अ, कोठारी सर यांच्या अ, अ, केळी या पिकाच्या प्लॉटवर या ठिकाणी आलो आहोत. अ, या ठिकाणी आपण अ, केळी अ, या पिकाला अ, कृषीवेद ॲग्रो टेक्नॉलॉजीचं Active phosphorus हे पॉलिफॉस्फेट खतामधलं एक प्रॉडक्ट आपण या ठिकाणी त्यांना देणार आहोत. अ, त्यासाठी अ, या ठिकाणी आपण आज आलेलो आहोत. अ, ह्याचं प्रमाण एकरी दोन किलो या प्रमाणात आहे. दोन किलो अ, दोनशे लिटरच्या पाण्यातनं आपण ड्रीपद्वारे हे प्रॉडक्ट आपण द्यायचं आहे. पॉलिफॉस्फेट हा प्रकार काय आहे? अ, हे अ, विशिष्ट प्रकारचं फॉस्फरसचं संयोग या ठिकाणी अ, केलेलं आहे आणि त्याचे जेणेकरून फॉस्फरसची उपलब्धता जास्तीत जास्त पिकांना कशी अ, मिळेल हा त्यामागचा उद्देश आहे. हा फॉस्फरस पिकांमध्ये जलद गतीने ॲब्सॉर्ब केला जातो आणि त्याच्या अ, वाढीमध्ये अ, तो भाग घेतला जातो आणि त्यामुळे पिकांमध्ये ट्रिमेंडस चेंज तुम्हाला ह्याच्या वापरामुळं अ, मिळतो. अ, मला सर्व सर्व शेतकऱ्या बांधवांना विनंती आहे, आपण एकदा हा प्रॉडक्ट वापरून पाहावा. धन्यवाद.